हा ना.
माय ही घरातला कार्यक्रम आहे आपल्या आणि घरात आहे.
कोणी देत नाही.
घरात देत नाही ग्रामपंचायत.
घ्यावं लागतं.
ह्या पारू मामी आल्या तर का बघ, त्यांच्या इथं आहेत.
ही घरातला कार्यक्रम आहे, घरात देत नसतात.
फोन लावा आंटी.
इथं पुढे.
मी लावू?
पुढे नाही.
फुलं खा. ए, समोर समोर इथं फक्त आई.
थांबा, व्हिडिओ कर.
नाही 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 नाही, बरोबर ठेवायला. वहिनी ठेवा.
असं खाली ठेवा.
वहिनी ठेवा दोन्ही पण.
ठेव का असं? हा.
हा, हा.
गोल ठेवा असं.
आणि हे
पाठी मागून घ्या, ती घ्या इकडं. थांबा, ढकला ढकली करू नका.
असं फुलवरी टाका घ्यायची.
थोडं राकेश मारी ही.
ते हे करायचं असं.
मंगळ थोडं फिरव गंगड तसं.
ए बबरू अण्णा.
म्हणजे ती ठेवायची नाही बायाला.
कुठं फिरायला का नाही की? आव.
मला जमणार
नाही नाही, इथं बॅटरी धरला बसाव ग.
खाली ठेव, खाली.
ती साईडला ठेवाय का?
पटपट पाया पडून बाजूला लाव.
करू द्या आणि कुणी आलं नाही.
नाही नाही, करू द्या, करण्याबद्दल काही नाही.
दमानं करू द्या.
नारळ आणलं?
इकडे ठेवा, इकडे को को ठेवा, इकडे ठेवा, इकडे ठेवा.
नारळ आणायचं होतं. तन्मयला द्या, आणते.
कोण आणते? नारळ.
शिवाय.
ठेवा, नारळ.
दिरस लय उका दिसायला.
तसंच ठेवा.
पटपट नारळ.
ते वहिनी कट करा आणि मध्ये त्या गोळीमध्ये घाला.
सोलून घेऊन ये.
ते ही कट करा गुलाबाची. हा, तसं.
इकडे कडे लांब इकडे ठेवा, इकडे कोपऱ्या कोपऱ्या.
नगर राहू दे. कट करू द्या.
मेहंदी धरून उभारते ते शिवाय. लगेच बाया पूजा करतात मेहंदी.
आव.
आणा.
वहिनी हो का इकडे या. इथे येऊन बॅटरी.
माऊली.
असं दिसायला.
तांब्यानं.
या तिकडून ताई तुम्ही.
बुटा तुम्ही.
जोडवे.
जोडवे ठेवल्या.
तिथे देवी पाहिजे.
हे आणलंय का ते? ए, सुंदर.
हा, तिथे मुली. हा हा. हा, हे काही इथं वटीचं सामान आहे. त्या परातीत ठेवा. वरून टाकी बाय. वरून टाकायचं आहे ते. आधी वरून टाका, वरून टाका, फुलं पुन्हा टाका.
उभारते ते.
हा हा.
नैवेद्य ठेवा, चारा त्याला.
परत अशीच राहते नाही वटी.
ए, हे अंडा आणा की रे, अंडा लागते बघा.
असंच ठेवा.
देतो?
असंच ठेवलं सगळ्याच बसतील का ह्याच्यात?
परत गेलं की तुला आणायला
एकेकडला हे दिवे हे ठेवायचं फळं.
गोपाळाचे अंडा आणायला.
द्या पैसे, मी आणते.
किती नारळ?
एकेकडला ठेवा इकडं उभं समजे फळं. हा, इकडे एक साईड करा. आणि दिवे असं समोर.
एक.
एक आणायचं.
एकच ग.
बरं भरले.
पटपट ये.
दावा करा.
होतं पण गडबड कसली आहे?
गळ्यात दावा खाली काय तर काय लक्ष्मी आपली घरची.
ते आम्हाला कुठं माहिती?
हो का, इथला टाका आता तो इथला पेपर टाका मग.
ती मुजीवर बसले बाहेर आमचा. उभार माय.
बस त्या काही ठेवा.
तिकडे पडते.
खाली लावा. काही ठेवा. हे ठेवा. ह्याच्यात करा. ह्याच्यात
पड चाल, थांबा मामी.
नाना सोडा.
काय करत नाही. आवडत नाही आपल्याला, आवडत नाही.
बरोबर आहे का नाही?
हं.
पलीकडून व्हा तुम्ही.
सोडले नारळ.
एका एकानं करा आता.
नारळ सोलून ठेवा.
हा, मग आता कशाला सुरू इथं काय?
बाबू, एक अंडा आणजा माई.
अंडे घे, अंडे घे.
आणलं का?
ए, नारळ एवढं सोडं.
ए, माय. रुसुनी.
ए,
जाऊन या, वार आहे. आईचा वार आहे. रुसायचं नसते माय, मंगळवार आईचा वार आहे. हाय का नाही भाऊ?
अंडं आणायची दे दीदी.
आण माई पाहिजे.
ए, हे लिंबू आणणार.
बाबू, जा की आण जा. द्या म्हणा बाबाला.
लिंबू अंडे.
येतं का दिवे ठेवला मग खालीच असं परात.
आज तुझा दातानं
ते लावाव का लगेच अगरबत्ती अगरबत्ती ठेवा, लावाव का दिवे. हे कुठं आहे स्टँड तिथं? तिकडून फिरवावं लागेल.
बाईला खपना.
इकडे इकडे.
तुम्ही
ज्याचं त्याला बघा खरंच.
येतं त्याला.
ज्याचं त्याला द्यावं लागतंय.
एक दिवा फिरलाय तिकडं, नीट ठेवा.
कोणचा?
तो का ती मधातला.
पुढं तिथं इथला.
तिला लावू आधी.
नाही नाही.
त्याला लावा.
अंदर मेरे कोले.
हा.
तो आधी तिला, लक्ष्मी आईला, मग लक्ष्मी आई.
फक्त हा कुंकू लावा. फक्त पाणी नको, तुम्ही लावा.
असं हे करा, वरी ठेवा, खाली ठेवा.
तुम्ही पाणी लावा. फक्त हा लावा.
काय आणले की हो का?
हा.
बाया, तिकडे जाऊ नको ग मम्मी, पलीकडे आहे.
कोणाचा आहे नारळ?
तिकडे तेव्हा त्यांच्याकडे जावा.
लावा.
म्हणजे काय?
ठेवा त्याच्यात लावा.
काय दे दे मागं सरक दे दे तिकडे जाऊ माहिती नाही, इकडे ये.
फळं सगळे एका परातीत ठेवा आणि ते दिवे एका परातीत.
ठेवा ठेवा.
एका परातीत ठेवा.
ठेवा व.
ते वैद्य फळाला टोपलं करायचं.
फळाला टोपला करा, निवदाला टोपला करा.
ह्याच्यात ढीग होते ना.
काय पडणाऱ्यानं पडते.
फळाच्या ठेवा, जे तुमची परात काढा ती. हा, फळाचं वरी ठेवू का दिव्याचं वरी ठेवा?
तिकडे द्या, मी शोधतो.
हा, दिवा ठेवा किंवा वरी.
हा, ही पिढी.
फळाचं खाली ठेवायचं. तेव्हा ह्याच्यात टाका मामी.
हिला निवड चार. ए, होय का?
अहो.
हिला निवड चारा.
हा, थांबा.
एक निवत सारा त्याच्या शिवशान थांबत नाही.
तुमच्या पैसे बाई इथे ठेवले.
दिवा बघितली, गपचूप थांबते ना.
ठेव ग निवड.
एकच द्या, तेवढं लय खात नाही.
चार.
ठेव का होताना.
चार. शिवा.
चार मग बाई चार.
दिव्याच कुठे ठेवताव?
दिवे इथं खाली
हा.
आहे का इथं?
ठेवा तिथं अंडी. लावलं लावलं ते का द्या तुमचे बी दिवे पण चालते त्या दिवे द्या.
हे करून टाकले.
हं, सरकारी हा, या. जावा.
ते अंड ठेवते म्हणजे त्याला लागते पुन्हा.
दे बाबा, मम्मीला दे. पुढे ये.
मम्मी.
ठेवा तिथं दोन्ही बी अंडे.
ते दिवे सगळे पेटवा मामी. ते नारळ पण घ्या.
निवड काम आहे तिथं जाऊन आपले जे माणसं सगळे.
पोळत बरं मामी. फोडायला लावा तिकडे.
हे निव दादा अनकर अडचणच झाली बायाला.
हे असंच
नाही काटावर उभारल्या माझ्या.
प्ल्या.
मामी, हे कुठे ठेवतात? हा? ठेवा कुठे तिथं? इथं?
अजून एक आहे.
आणि इकडं. ठेवा तिथं.
पडल्यावर फोडायचं.
आणि इकडलं इकडं पिटला आहात मामी.
हा, इथं पिया.
नाही, त्या दिव्याचं ह्या दिव्याला पिटला आलंय.
लांब लांब ठेवा किंवा.
नाही, ती दिवे
पटा पटा पटा.
वाती बाहेर निघाल्या आता त्याच्या.
ए माही, ये इकडे पाया पडाय चल.
तिथं मिठी का आहे की?
भूक लागली.
होय रे?
पापड पापड खायला उठले आता.
जेव्हा का लेकराला?
हम्म.
ठेवा आपल्या दक्षला अपेक्षा.
तुला काय बनालीस ग? काय म्हणालीस बाय?
हा?
मग तू तसलं घालायची काम नव्हतं. हा, इकडे.
मेहंदीला नकर हळद कुंकू लावलं का मग फोडा नारळ.
नाही काढायचं म्हणाले.
तेव्हा त्या वाटीत टाका सगळ्यांनी.
उगं जरा जरा ठेवा.